श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला कुलदेवी आणि कुलदेवतेला प्रसन्न करण्याचे असे पाच उपाय तुम्हाला सांगणार आहे, जे की खूपच साधे सोपे, जागृत व सिद्ध उपाय आहेत. ज्यांना आपल्या घराच्या कुलदेवतेविषयी माहिती आहे त्या लोकांसाठी हे उपाय आहेत आणि ज्यांना कुलदेवतेविषयी माहीत नसेल तेही या उपायांना करून आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेला जागृत करून प्रसन्न करू शकतात. काही वेळा होते की आपली जी वडीलधारी माणसं असतात तेही आपल्या कुलदेवतेची पूजा करत नाहीत, त्यांची सेवा करत नाहीत, ज्या कारणामुळे आपल्यालाही हे माहीत नसते की आपल्या घराचे कुलदेवी व कु कुलदेवता कोण आहेत. बघतो, कुलदेवी आणि कुलदेवता आपल्या घराचे परंपरेने पिढी दर पिढी आपल्या घराची देवता असते, जिला पिढ्यानपिढी आपल्या घरी पूजले जाते. जेव्हा आपण त्यांचे नाव घेण्यास विसरून जातो, त्यांची सेवा पूजा अर्चा करण्यास, त्यांना भोग दाखवण्यास विसरून जातो, जेव्हा आपण त्यांच्या सिद्धस्थानी जाण्याचे विसरून जातो तेव्हा ते क्रोधित होतात, आपल्यावर कोपले जातात, ज्याने ते आपल्या घरातून निघून जातात आणि मग त्यामुळे आपल्या घरावर त्यांचा वास राहत नाही, त्यांची कृपा राहत नाही. या कारणामुळे होते काय की आपल्या घराची सुरक्षा कवच भंग पावते, जे की आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीत वसलेले असते, ते तुटते जाते, जे की आपल्या घराच्या कुलदेवतेचे व गर्भदेवतेचे स्थान असते. आणि जेव्हा आपण कोणती नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते किंवा मग दरिद्रता आपल्या घरामध्ये प्रवेश करते, अनेक आजारपणं आपल्या घरात प्रवेश करतात, तेव्हा या अगदी बिना रोकटोकपणे आपल्या घरात घुसून जातात. तर बघतो काहीशी अशाच प्रकारचे होते, जसे की कोणाच्या घराच्या चौकटीत जर रोखण्यासाठी कोणता दरवाजाच किंवा बंधनच नसेल तर कोणीही आपल्या घरात ये जा करू शकतो. अशाच प्रकारे हे असते. तर जेव्हा घराचे कुलदेवता नाराज होते, जेव्हा त्यांचे वास्तव्य आपल्या घरात राहत नाही, त्यावेळी या गोष्टी घडत असतात. पण फक्त असे खास उपाय मी आपणास येथे सांगण्यात जात आहे, जे की तुमच्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण आहेत. जर तुम्ही या उपायां न करता तर निश्चित रूपाने तुमची कुलदेवी आणि कुलदेवता तुमच्यावर प्रसन्न होतातच आणि जागृत अवस्थेतही तुमच्यासोबत नेहमी राहतात. मी तुम्हाला माझ्या बऱ्याच व्हिडिओंमध्ये कुलदेवी आणि कुलदेवतेचे महत्त्व पटवून सांगितलेले आहे. सर्वात प्रथम जर तुम्ही कोणती साधना करता, कोणती पूजा अर्चा करता तर तुमच्या कुलदेवी आणि कुलदेवतेची करा. अगदी तुमच्या इष्टदेवाच्याही पहिली यांची पूजा करा, कारण जर हे प्रसन्न झाले तर इतर देवता किंवा मग तुमची जी इष्टदेवता जी आहे ती स्वतः प्रसन्न होईल. तुमच्या अगदी थोड्याशा पूजेने. दुसरी गोष्ट ही ही कुलदेवी आणि कुलदेवतेच्या साधनेसाठी, पूजेसाठी कोणत्याही गुरुची आवश्यकता नाही आणि कोणत्या सुरक्षा चक्राचीही आवश्यकता असते.
फक्त थोड्याशा पूजेने तुमची ही कुलदेवता असते ती प्रसन्न होऊन जाते. तुमच्या पुढे येणारा जो मार्ग आहे तो तुम्हाला दाखवण्यास, तुमच्यासाठी मार्ग मोकळा करण्यास सुरुवात करते. जसे की तुमच्या घरात बरकत येणे, आजारांना पळवून लावणे, घरात सुख शांती राहणे, पतीपत्नीमधील आपापसातील प्रेम वाढणे, घरात एकतेचे वातावरण निर्माण करणे, त्याचबरोबर घरातील सदस्यांकडून योग्य व अचूक निर्णय घेणे जाणे, हे सर्व कार्य जे आहे ते आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेच्या कृपेने होत असतात. तर तुम्हाला इथे मी सांगू इच्छिते ते असे कोणते सोपे पाच उपाय आहेत, तरी यात लक्ष देऊन ऐका, माहिती फारच सुंदर आहे. सर्वात पहिला उपाय आहे त्यास तुम्ही ध्यान देऊन ऐका. जेव्हा पण तुम्ही घरात चपाती भाकरी बनवता तर त्यातील सर्वात पहिली जी बनते ती कुलदेवतेच्या नावाने नक्कीच बाजूला करा. जर तुमच्या घरामध्ये कुलदेवी आणि कुलदेवता दोन्ही आहेत तर पहिल्या दोन चपात्या तुम्ही नक्कीच त्यांच्या नावाने काढाव्यात, एक कुलदेवतेच्या नावाने आणि दुसरी कुलदेवाच्या नावाने. आणि त्यावर अगदी थोडासा गूळ किंवा छोटासा तुकडा त्यावर तुम्ही ठेवून द्यायचा आहे आणि आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या कुलदेवतेचे स्मरण करा. आणि तुम्हाला जर तुमची कुलदेवता माहीत नसेल तर तुम्हाला हे बोलायचं आहे की हे माझ्या घराची कुलदेवी कुलदेवता, तुम्ही जे पण आहात, मी तर अज्ञानरूपी बाळ आहे, मला तुमच्याविषयी माहीत नाही आहे, ही पहिली चपाती तुमच्या नावाची आहे, कृपया याचा स्वीकार करा आणि प्रसन्न व्हा. आणि मग ही जी चपाती तुम्ही काढाल तिला एक साफस्थानी ठेवा किंवा मग घराच्या मंदिराच्या बाजूला ठेवा, पण स्वच्छ ठिकाणी ठेवायचे आहे. आणि मग त्या चपातीस थोडा वेळ तिथे ठेवल्यानंतर म्हणजेच अर्धा एक तासाच्या नंतर कोणत्याही गाईला त्या चपातीला तुम्ही भरवायचे आहे. हा माझा पहिला उपाय. हा तुम्ही पहिला उपाय नक्कीच करायचा आहे. पुढील उपाय हा आहे की जेव्हा पण तुमचा पगार येईल, कोणती मिळकत घरात येईल, मग जे पण तुम्ही कमवत असाल यामध्ये तुमचे स्वतःचे कोणते व्यवसाय धंद्याचे काम असेल, तुम्ही कोणती नोकरी करत असाल, असे कोणतेही काम तुम्ही करत असाल तर जे पैसे येतात तुमच्या हातात त्यापैकी काही हिस्सा जो आहे तो अवश्य न चुकता तुमच्या कुलदेवाच्या नावाने तुम्हाला बाजूला काढायचा पाहिजे. आता मानत चला की जर तुम्ही दरमहा द दहा हजार कमवता तर दहा हजारमधून जर तुम्ही दहा रुपये बाजूला काढता, शंभर रुपये बाजूला काढता, हे तुमच्या इच्छेवर अवलंबून आहे. आणि होते काय की जेव्हा आपण त्यांच्या नावाने पैसे बाजूला काढू लागतो तेव्हा मानून चला की दहा रुपये आपण काढतो तर ती आपली कुलदेवी कुलदेवता आपल्यासाठी शंभर रुपयाच्या बरकतीसाठी स्वतःहून पुढे येतात, आपणास आपल्या बरकतीसाठी मार्ग खोलून देतात. आपली कुलदेवी कुलदेवता शंभर रुपये तुमच्या जोडीत देतील.
शंभर काढताल तर हजार रुपये ते तुमच्या जोडीत देतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पैसे जे आहेत ते त्यांच्या नावाने ते बाजूला करायचे आहेत. तर ते पैसे जेव्हा तुम्ही बाजूला करता तेव्हा ते कोणत्या जमापेटीत साठवायचे आहे आणि हे पैसे तुम्हाला चुकूनही खर्च करायचे नाहीत. तर हे जे पैसे आहेत जेव्हा वेळ येईल तुम्ही त्यांच्या नावाने कोणते जागरण करू शकता, भजन कीर्तन करू शकता, कोणत्या भंडार प्रसाद स्वरूपात करू शकता. आणि यामध्ये एक महत्त्वाच्या गोष्टीचे ध्यान ठेवा, जेव्हा तुम्ही असे काही कराल तेव्हा त्या पैशात आपल्याकडून अधिक पैसे मिसळून तो खर्च करा किंवा मग त्यांच्या सिद्धस्थानी तुम्ही जात असाल तर त्यांच्या दानपेटीत त्यांना दान करा किंवा त्या मंदिरात जाऊन त्यांच्या नावाने भोगप्रसाद बनवून तेथील उपस्थित लोकांना ते भोजन खाऊ घालायचे आहे. फक्त तिसरा उपाय हा आहे की कुलदेवी आणि कुलदेवतेच्या सिद्धस्थानी जाऊन तुम्हाला तेथे आपले डोके टेकवून नतमस्तक व्हायचे आहे आणि त्यांची जी पूजा अर्चा सेवा आहे ती तुम्हाला अगदी मन लावून करायची आहे. जर तुम्ही त्यांच्या सिद्धस्थानी जात नसाल आणि त्यांचे दर्शन घेत नसाल तर त्यांची कृपा लवकर होत नाही, या गोष्टीचे ध्यान ठेवा. मग जरी तुम्ही वर्षातून एकदा जा किंवा अनेकदा जा, पण त्यांचे दर्शन घेणे हे मात्र अनिवार्य आहे. वर्षातून किती वेळा दर्शनात जायचे ही तुमची इच्छा आहे, पण जाणे हे अवश्यच आहे. चौथा उपाय चौथा उपाय हा आहे की असा कोणताही एक दिवस तुम्ही निश्चित करा की ज्या दिवशी तुम्ही आपल्या कुलदेवी कुलदेवतेचा भोग प्रसाद लावू शकता. जसं कोणी पाच लाडूंचा भोग प्रसाद ठेवू शकतो, तर कोणी सफेद मिठाईचा अथवा कोणत्या अन्नपदार्थांचा. पण हा महिन्यातून एकदा तुम्ही निश्चित केलेल्या दिवशी किंवा मग तुमच्या कुलदेवतेच्या वारानुसार अगदी न चुकता कमीत कमी महिन्यातून एकदा हा भोग प्रसाद तुम्हाला त्यांना दाखवायचा आहे. फक्त तुम्हाला आपोआप फरक पाहण्यास मिळेल. जेव्हा तुम्ही या विधीला अंमलात आणण्यास सुरुवात कराल. पुढील पाचवा आणि शेवटचा उपाय मी तुम्हाला सांगू इच्छिते, तो असा आहे की त्यांच्या नावाने दिवा लावणे. फक्त त्यांच्या नावाने दिवा लावताना जर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या वरच्या बाजू जर अशी कोणती जागा तुम्ही बनवली असेल जेथे की तुम्ही तो दिवा ठेवू शकत असाल. काही लोक तर बनतात अशा गोष्टी किंवा मग काही असा काचेचा बॉक्स किंवा मातीचे लटकणारे कोणते कोरीव नक्षीदार भांडे तुमच्या घराच्या चौकटीच्या बाहेरील बा उजव्या बाजूस लटकवलेले असेल तर तुम्ही तेथे त्यांच्या नावाने पेटवलेला दिवा ठेवू शकता. आणि जर तुम्ही असे तेथे करू शकत नसाल तर तुमच्या घराच्या मंदिरामध्ये किंवा त्यांच्या बाजूस त्यांच्या नावाने दिवा लावू शकता आणि मग तुम्हीच पाहाल. जर या पाच उपायांना तुम्ही न करता तर तुम्हाला कळत नकळत खूप लवकर त्या सर्व गोष्टी पाहण्यास मिळतील.
ज्या की तुम्ही खूप साऱ्या कामांना केल्याच्या नंतरही तुम्हाला आजपर्यंत प्राप्त झालेले नसते. म्हणजेच थोडक्यात काय की तुमच्या घरातील जे बदल आहेत, तुमच्या घराच्या व्यवहारातील जे बदल आहे आणि त्याचबरोबर तुमच्या कामधंद्यातील जे ब होणारे बदल आहेत त्या सर्व बदलांना पाहण्याची संधी तुम्हाला मिळेल की हे कसे काय घडू आलेले आहे आमच्यासोबत. बघ, काही वेळा तर तुम्हाला एवढं हैराण करून सोडणारे चमत्कार बदल पाहण्यास मिळतील की तुम्हाला हे माहीतसुद्धा पडणार नाही की मी तर याचा विचारसुद्धा केलेला होता आणि हे माझ्यासोबत आज माझ्यासमोर घडूनही आलेले आहे किंवा ते काम पूर्णही झालेले आहे. मी तर याची मनात इच्छा करत होतो की हे माझ्याजवळ असावे आणि आता ते बस माझ्याजवळच आजही आहे. अशाच प्रकारे चमत्कार तुम्हाला पाहण्यास मिळते. या पाच रुपयांना जेव्हा तुम्ही अंमलात आणण्यास सुरुवात कराल, या गोष्टींना हलक्यात धुवू नका किंवा मजाक समजून दुर्लक्षित करू नका. आजही बरीचशी अशी लोकं मी पाहिलेली आहेत जे की अशाच प्रकारच्या कुलदेवतेच्या उपायांना नियमितपणे न चुकता आवडीने करून आज ते त्यांच्या आयुष्यात त्यांच्या कुलदेवतेच्या कृपा आशीर्वादाने त्यांचे देवता त्यांच्यावर प्रसन्न असून ते खूपच आनंदी व सुखी जीवन जगत आहेत. तर तुम्हीही या उपायांना करण्यास आजच सुरुवात करा आणि आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेस जागृत करून तुमच्यावर प्रसन्न करून घ्या. पाच प्रमुख उपाय. नंबर एक, पहिली चपाती भाकरी कुलदेवतेच्या नावाने काढणे. दररोज पहिली चपाती किंवा भाकरी काढून त्यावर गूळ ठेवून कुलदेवतेच्या नावाने अर्पण करावी. ती चपाती एका जागी स्वच्छ ठेवून नंतर गाईला खायला द्यावी. ज्यांना कुलदेवतेचं नाव माहीत नाही त्यांनी नम्रतेने प्रार्थना करून ही अर्पण करावी. नंबर दोन, उत्पन्नातून थोडा हिस्सा कुलदेवतेसाठी बाजूला ठेवणे. तुमच्या कमाईचा एक भाग, उदाहरणार्थ दहा शंभर रुपये कुलदेवतेच्या नावाने बाजूला ठेवा. हे पैसे मंदिर, भजन, प्रसाद इत्यादीसाठी वापरावेत. खर्च करताना तुमच्या हातून जास्तच दान होईल अशी भावनाही ठेवावी. नंबर तीन, कुलदेवतेच्या सिद्धस्थानी जाऊन सेवा दर्शन. वर्षातून एकदा का होईना त्यांच्या मूळ स्थानी जाऊन नतमस्तक व्हावे. तिथे सेवा, पूजा, भजन करावे. नंबर चार, महिन्यातून एकदा भोग दाखवणे. महिन्यातून किमान एकदा कुलदेवतेच्या नावाने लाडू, मिठाई, अन्नपदार्थ यांचा भोग अर्पण करावा. नंबर पाच, दिवा लावणे. मुख्य दरवाजाजवळ दररोज किंवा एखाद्या निश्चित दिवशी त्यांच्या नावाने दिवा लावा. शक्य असेल तर तो दिवा मुख्य दरवाजाच्या चौकटीजवळ, नाहीतर घरातील मंदिरात लावा. या उपायांमागचं तत्त्वज्ञान. कुलदेवता म्हणजे आपल्या घराण्याच्या पिढ्यानपिढ्या पूजल्या गेलेल्या संरक्षण देवता. त्यांच्या उपासनेमुळे घरात सुरक्षा कवच, आर्थिक समृद्धी, आरोग्य, शांती आणि आपसी प्रेम निर्माण होते. आपण त्यांना विसरल्यास किंवा पूजेना केले असल्यास नकारात्मकता, आजार, अडचणी वाढतात असं मानलं जातं. हे उपाय म्हणजे एक प्रकारची भावनिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक नाळ जोडणे आहे. आता अधिक माहिती खालील स्वरूपात देत आहे, जी तुमच्यासाठी उपयोगी ठरेल. नंबर एक, कुलदेवतेची ओळख कशी करावी? जर कुलदेवतेचं नाव माहीत नसेल तर हे करा. आई वडिलांना, आजी आजोबांना, नातेवाईकांना विचारा. अनेक वेळा कुटुंबात कोणीतरी जाणतं असतं. गावचं मूळ स्थळ, मूल गाव शोधा. त्या ठिकाणी कुठल्या मंदिरात पूर्वज पूजा करत होते हे तपासा. जर कुठली माहिती मिळत नसेल तर हे माझ्या घराची कुलदेवी, कुलदेवता, मला अज्ञानामुळे तुमचं नाव माहीत नाही, कृपा करून मला मार्गदर्शन करा, अशी प्रार्थना करत पूजेला सुरुवात करा. भावनाच प्रमुख असते. नंबर दोन, कुलदेवतेसाठी उपयोगी मंत्र. सोपं आणि प्रभावी मंत्र. ओम नमो भगवते कुलदेवताय नमः. जय जय अमुक कुलदेवी माता. इथे अमुक म्हणजे तुमच्या कुलदेवीचं नाव. कुलदेवतेचे विशेष मंत्र वेगवेगळे असतात. उदाहरणार्थ भवानी, कात्यायनी, जोगेश्वरी, रेणुका, अंबादेवी, महालक्ष्मी इत्यादी. नाव कळल्यावर मी तुमच्यासाठी त्या देवीचे विशिष्ट मंत्र देऊ शकते. नंबर तीन, पूजेचे आवश्यक साहित्य. स्वच्छ चटई किंवा पाट, तांब्याचं पाणी, फुलं, गंध, हळद कुंकू, नैवेद्य, गोड पदार्थ, फळ, भाकरी आणि गूळ, दिवा, तेल किंवा साजूक तुपाचा, उदबत्ती, धूप, मंत्रपठन किंवा स्तोत्र. नंबर चार, उपासना कधी करावी? सकाळी का संध्याकाळी? तर सकाळच्या वेळेस सूर्योदयानंतर उपासना अधिक फलदायी मानली जाते. परंतु कामामुळे शक्य नसेल तर संध्याकाळी सूर्यास्तानंतरही पूजा करता येते. फक्त स्नान, स्वच्छता आणि मनशांती असावी. नंबर पाच, घराच्या चौकटीची जागा का महत्त्वाची आहे? असे मानले जाते की घराच्या मुख्य दरवाजाची चौकट म्हणजे ऊर्जा प्रवाहाचा केंद्रबिंदू आहे. इथे दिवा ठेवला की सकारात्मक ऊर्जा, कुलदेवतेची कृपा आणि नकारात्मकतेपासून संरक्षण मिळतं. हे वास्तुशास्त्र व अध्यात्म दोन्हीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. नंबर सहा, काही खास दिवस, वार कोणते? जर तुमच्या कुलदेवतेचं नाव माहीत असेल तर तिचा वार, उदाहरणार्थ मंगळवार, शुक्रवार शोधा. देवी आणि वार. दुर्गा आणि भवानी माता यासाठी मंगळवार आणि शुक्रवार, लक्ष्मी मातेसाठी शुक्रवार, रेणुका आणि जोगेश्वरी मातेसाठी मंगळवार, अंबा आणि महालक्ष्मी मातेसाठी सोमवार आणि शुक्रवार, भैरव, मारुती, कालभैरव हे कुळदेव त्यांच्यासाठी शनिवार आणि मंगळवार.
अंतिम टीप, काय घडते या उपासनेने? तर मानसिक स्थैर्य, घरात शांतता आणि आरोग्य, आर्थिक समृद्धी हळूहळू पण स्थिर, अडथळे कमी होणे, चमत्कारासारख्या गोष्टी अनुभवणं, जसं की अचानक एखादं अडलेलं काम मार्गी लागणं. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.